नमस्कार, प्राची किचनमध्ये आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे कॅरमेल पुडिंग. त्याला साहित्य लागणार आहे आणि ते कसं बनवायचं ते पण तुम्हाला दाखवते आणि त्याला साहित्य काय काय लागणार ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी 4 ब्रेड घेतले, 4 स्लाइसचे ब्रेड, त्याची साईजचं कडा काढून घेतले तसे. एक वाटी साखर घेतली आहे. तुमच्या जर अखंड साखर नाही आवडत तर तुम्ही पिठी साखर वापरू शकता. एक ग्लास दूध घेतलं आहे, पाव लिटर, हे बघा. आणि 4 चमचे कस्टर्ड घेतलं आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, किराणी दुकानामध्ये मिळून जातं. हे बघा. आणि बेसन घेतलं आहे, हे 4-3 थेंब लागणार आहेत, हे पण घेतले आपण. तुम्हाला आवडतं तर तुम्ही वापरू शकता, नाही आवडतं तरी नाही वापरलं तरी चालतं. हे बघा, तुम्ही ह्या कंपनीचं वापरू शकता कस्टर्ड. तुम्हाला कुठल्या हवं तर कुठला फ्लेवर हवं तर तुम्ही वापरू शकता, किराणी दुकानामध्ये भेटून जातं. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, हे ब्रेडचे स्लायसेस आहेत, आपण मिक्सरमध्ये पावडर बनवून घेऊया याची. मिक्सरच्या जारमध्ये टाकून हे बघा, हे सगळे मी टाकणार आहे याच्यात असे कुस्करून. तुम्हाला जेवढे हवे तुम्ही तेवढे घालू शकतात. मी 4 घेतले. हे बघा, याची पावडर बनवून घेणार आहे मी. हे बघा, मी पावडर बनवून घेतले मिक्सरच्या जारमध्ये. हे बघा, अशी बारीक. हिला बाजूला ठेवून देऊया आपण कॅरेमल पुडिंग बनवण्यासाठी. हे बघा, मी एक तपीला घेतलं आहे, भांडं घेतलं आहे. हे बघा, स्वच्छ धुवून त्याच्यात मी 2 चमचे साखर घालणार आहे. हे बघा, हे बघा, मी थोडंसं पाणी घालणार आहे त्याच्यात, की आपले कॅरेमल पुडिंग तयार व्हायला पाहिजे ना. हे बघा, थोडंसं घाला, 2 चमचे.
हे बघा, मी गॅसवर तपीला भांडं ठेवलं आहे. मी ते गॅस ऑन करून घेते. हे बघा, आणि ते आपलं जर ब्राऊन चॉकलेट कलर होत नाही तोपर्यंत आपण ह्याला हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, जोपर्यंत आपली साखर वितळत नाही आणि ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत याला मिक्स करून घेत राहायचं आहे आपलं चमच्याने. असं जास्त आपल्याला ब्राऊन करायचं नाही आहे. होत आलं आहे, थोडं बारीक करूया आपण गॅस नॉर्मल याच्यावर. आपण कॅरमेल पुडिंग हे करून तयार करून घेऊया त्याचं सॉस. हे बघा, आपलं कॅरेमेल पुडिंग तयार झालं आहे. हे बघा, ह्याला आपण गॅस बंद करून घेतला आहे. हे बघा, असं एक भांडं घ्यायचं, त्याच्यात तुम्ही तेल तूप तुम्हाला काय हवं ते तुम्ही लावून घ्यायचं. मी तूप घेतलं आहे थोडंसं साईडसून फिरून. हे बघा, त्याच्यात आपण हे कॅरमेल पुडिंग बनवलं आहे ना, हे बघा, हे सिरप सॉस ते आपण साईडसून त्याच्यात घालून घेणार आहोत. मस्त दिसतं ना चॉकलेट फ्लेवरसारखं. हे आपण याच्यात सगळं काढून घेणार आहोत. हे बघा, हे बघा, मी सगळं घालून घेतलं. हे बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, मी पुन्हा एक भांडं घेतलं आहे, जे आपण दूध घेतलेलं ना एक ग्लास, ते आपण याच्यात घालून घेणार आहोत आणि गॅसवरती गरम करून घेणार आहोत. हे बघा, एक ग्लास दुधाचं, पाव लिटर दूध आहे हे. तुम्हाला जेवढं तुम्ही घरात माणसं आहेत तुम्ही तेवढं वापरू शकतात. जेवढं तुम्हाला बनवायचं आहे, काही फंक्शन वगैरे असेल, काही सण असेल तर तुम्ही तो बनवू शकतात. का आपण याच्यात अंडं नाही वापरलं आहे, पूर्ण व्हेज आहे. मी पाव लिटर जास्त मगाशी दूध घेतलेलं, त्याच्यातलं थोडंसं अजून मी घेतलं आहे. हे बघा, ही पावडर आहे, पण आपण ना ह्याच्यात गुटे तयार करून घेणार आहोत. ती 4 चमचे पावडर आहे, तुम्हाला जेवढं आवडतं तुम्ही वापरू शकतात. हे बघा, मी गॅसवर भांडं ठेवलं आहे. मी तो गॅस चालू करून घेणार आहे, ऑन करून. आणि आपण हे गरम करायला ठेवणार आहोत. हे बघा, हे कस्टर्ड आपण ह्या दुधामध्ये घालून घेणार आहोत. हे 4 चमचे घेतलेत मी. हे बघा, छोटे 4 चमचे घ्यायचे आहेत आपल्याला.
हे बघा, सगळंच घालून घेणार आहोत आपण. आणि हे एक व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. गुटले ह्याला गुटळ्या व्हाय द्यायचं नाही अजिबात. हे बघा, हे बघा, हे आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, मी गॅसवर दूध ठेवलं आहे, ते याला उकळी आली आहे मस्तपैकी. आणि आपण ही साखर ठेवलेली ना त्याच्यात ती घालून घेणार आहोत. सगळी नाही घालणार आहोत, जेवढं तुम्हाला गोड हवं तेवढं तुम्ही वापरू शकतात. हे बघा, घातली आहे मी, एवढी बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, लागली तरच आपण वापरणार आहोत. आणि हे ढवळत राहायचं आहे आपल्याला, जोपर्यंत आपली साखर वितळत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, मी एक चिमट मीठ टाकते याच्यात की आपली चव चांगली जास्त गोडवा यायला, अजून जरा चव छान व्हायला. हे बघा, आपली पूर्ण साखर वितळली आहे. त्याच्यात आपण हे कस्टर्ड मिक्स करून ठेवलं ना आपण दुधात, हे बघा, ते आपण घालणार आहोत त्याच्यात. हे बघा, आणि घालताना हळूहळू घाला, जसं की गुट्ट्या होता कामा नये. आणि गॅस जरा बारीकच ठेवा, नॉर्मल. हे बघा, असं असं घालून घ्यायचं याच्यात. हे सगळं घातलं आहे बघा. अजिबात गुठळ्या व्हाय द्यायचं नाही याला. हे बघा, असं मिक्स करत राहायचं आहे ढवळत. हे बघा, आपण ब्रेडचं मग अशी क्रम बनवून ठेवलेला ना, तो पण आपण याच्यात घालणार आहोत ह्याच्यात. हे बघा, आणि तो पण असंच घालायचं आहे, अजिबात गुठल्या व्हाय द्यायचं नाही त्याला पण. हे बघा, थोडं थोडं घालून असं फिरवून घ्यायचं आहे. आणि ह्याला छानशी एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला वेलची आवडते तर तुम्ही वेलची जायफळ पण घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. काही फंक्शन असेल, काही कार्यक्रम असेल, कोणाचा बर्थडे असेल तर तुम्ही हे बनवू शकता. छान लागतं आहे, मस्त लागतं पुडिंग, कॅरमेल पुडिंग.
हे बघा, मी असं मिक्स करून घेत आहे. आणि आपण बाजूला मग अशी साखर ठेवली ती आपल्याला नाही लागली आहे, मी तशीच ठेवून दिली आहे बघा, नाही घातली आहे. जरा तुम्हाला जेवढा गोड हवा तुम्ही तेवढं वापरू शकता. हे बघा, आपलं सारण हे शिजत आलं आहे, मस्त आहे बघा. मी गॅस बंद करून घेते. गॅस बंद करून पण असे 1-2 सेकंड असे 2 मिनटं ढवळत राहायचं आहे आपल्याला. तर आपल्याला हे गुठले अजिबात व्हायला द्यायचं नाही त्याला. हे बघा, गॅस बंद केला आहे मी. आता हे थोडंसं सारण थंड करून घेणार आहे मी. हे बघा, आपलं हे सारण झालं आहे ते आपण ह्याच्यात काढून घेऊया. आपण मगाशी कॅरमेलचं ते सॉस घालून ठेवलेलं ना, त्याच्यात आपण ह्याच्यात काढून घेणार आहोत. हे बघा, हे सगळं साहित्य सारण काढून घ्यायचं याच्यात. हे बघा, मी सगळं काढून घेतलं याच्यातलं सारं साहित्य. हे बघा, आपण हे 2 ड्रॉप घालून घेणार आहोत ह्या बाटलीतलं बेसन. तुम्हाला आवडतं तर तुम्ही घालू शकता, नाही आवडलं तर नाही घातलं तरी चालतं. त्याच्या जागेवर तुम्ही जायफळ वेलचीची पावडर वापरलं तरी चालतं. हे घातलं तर जरा छान येतो वास. जायफळ वेलची आपण घातली तरी पण छान लागतं. हे बघा, याच्यात मी मिक्स करणार आहे आणि आपण हे मिक्स करून घेऊया याच्यात जरा. हे बघा, हलकंसं. जरा डीप करून घेते, कुठे आतमध्ये हे असेल तर जरा. हे बघा, तुम्हाला जर याचं ढाकण वगैरे आहे तर तुम्ही हे ढाकण लावून ह्याला जर आपण उकडून घेणार आहोत, जसं की आपण मोदक वगैरे केल्यानंतर उकडून घेतो ना, तसं आपण ह्याला उकडून घेणार आहोत. हे बघा, हेचं ढाकण लावून घेणार आहे डब्याचं. डबा असेल तर तुम्ही डबा वापरू शकता, डबा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरं एक कुठलंही भांडं वापरू शकता. जसं की आपल्याला हे कढईत ठेवायला मिळालं पाहिजे असं काहीतरी वापरा.
हे बघा, मी कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेणार आहे आणि मी फास्ट ठेवणार आहे तापायला. हे बघा, पाणी ठेवलं आहे मी, पाणी घातलं आहे त्याच्यात. तुम्ही जर पाणी न घालता मीठ वगैरे तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही ते कढईत घालून ठेवू शकता. जसं आपण केक बेकिंग करून घेतो ना, तसंच हे पण तसंच करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी याच्यात ठेवलं आहे आणि ढाकण लावून घेणार आहे. वरती परत गच्च काहीतरी आपण ढापणार आहोत आणि त्याच्यावर दगड वगैरे काहीतरी ठेवणार आहोत. हे बघा, मी गच्च ह्याच्यावर एक ढापण लावलं आहे, त्याच्यावर आपण आता दगड ठेवून घेऊया. हा बघा, दगड पण ठेवला मी. हे बघा, कमीत कमी आपण 20 मिनटं अर्धा तास हे उकळून घेणार आहोत, उकडी काढून घेणार आहोत. शिजवून घ्यायचं आहे आपल्याला 20 मिनटं. हे बघा, आपली 20 मिनटं झाली आहेत. मी गॅस बंद करणार आहे आणि आपण थंड करून घेऊया बाहेर काढून. हे बघा, मी दगड काढणार आहे. हे बघा, झालेलं आहे. आपण ढाकणं काढून घेऊया. मस्त झालेलं आहे. थंड करून घेऊया आपण याला. हे बघा, आपलं कस्टर्ड तयार झालं आहे. पुडिंग, कॅरेमिन पुडिंग आपलं तयार झालं आहे, थंड झालं आहे. आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. हे बघा, आपलं कॅरेमिन पुडिंग तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली बघा. आवडली असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. मस्त झाली आहे. मी तुम्हाला कापून पण दाखवते. भारी दिसते. तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली की सांगा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.